नमस्कार. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी कोणाची आणि घड्याळ कोणाचं हा वाद निवडणूक आयोगात पोहोचला होता. अखेर याचा फैसला निवडणूक आयोगाने केला आहे. अजित पवार गटाला राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ चिन्ह मिळालं. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर विधिमंडळातील संख्याबळाच्या जोरावर एकनाथ शिंदे यांना पक्ष आणि चिन्ह देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला होता. अगदी तसाच निर्णय संख्याबळाच्या जोरावर राष्ट्रवादीबाबतही निवडणूक आयोगाने दिलेला आहे. शरद पवार गटाला 3 पर्यायी चिन्हे पाठवण्यासाठी 7 फेब्रुवारी दुपारी 3 पर्यंत वेळ देण्यात आले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानण्यात येतोय. आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांना त्यांच्या नव्या पक्ष स्थापनेसाठी निवडणूक आयोगाने विशेष सवलत दिलेली आहे. बहुसंख्य लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्याचं अजित पवार गटाकडून निवडणूक आयोगात सांगण्यात आलं. महाराष्ट्रातील 41 आमदार आणि नागालँडमधील 7 आमदारांचा अजित पवार यांच्या गटाला पाठिंबा आहे. तसेच लोकसभेतील 2 खासदारांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिलेला आहे, तर एका खासदाराने दोन्ही गटाला शपथपत्र दिलेले आहे. दुसरीकडे महाराष्ट्रातील 5 आमदारांनी दोन्ही गटाकडून शपथपत्र दिलेली आहेत. हेच सारं लक्षात घेऊन निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे पक्षचिन्ह बहाल केलं आहे. त्यामुळे शरद पवार गटाला सुप्रीम कोर्टात जाण्याचा आता एक पर्याय असेल. अजित पवार गटाकडून सेलिब्रेशन सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला पक्षचिन्ह आणि निशाणी मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला.